नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू तसेच परभणी या ठिकाणचे आपल्याकडे पावती आलेले. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दररोज बाजारभावाचे अपडेट आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर आणत असतो. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज 27 मे 2024 रोजी सोमवारी आज सर्वोच्च दर सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे. 7405 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती आपल्याकडे सेलू येथूनच आलेली. बघा, सुपर क्वालिटी कापूस 7415 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा, तसेच पुढील पावती कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आज 27 मेचीच पावती आहे. बघा, सुपर क्वालिटी कापूस 7430 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे आणि थोडासा लो क्वालिटी रेंटच कापूस 7150 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. बघा, तसेच पुढील पावती परभणी येथून आलेली आहे. परभणी येथे सुपर क्वालिटी कापूस 7395 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे.